ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. मालिकेमध्ये कुणालच्या आईची धमाकेदार एंट्री होत चैतन्याचे झटक्यात डोळे उघडून अर्जुन आणि चैतन्य समोर कुणालची फसवणूक करून त्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारी दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीच असल्याचा भयानक सत्याचा उलगडा आता होणार आहे. जेव्हा कुणालच्या आईकडून चैतन्यसमोर साक्षीचा खोटारडेपणा सिद्ध होता, चैतन्य अर्जुनच्या बाजूने जा साक्षीच्या गुन्ह्यांचा पाढा वाचत तिला अर्जुन आणि सायलीच्या साथीने जन्माची अद्दल तर घडवणाराच असतो. परंतु भडकलेला अर्जुन आता साक्षी आणि महिपतीच्या विरोधात खूप मोठं पाऊल उचलत त्यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देण्याचं कुणालच्या आईला वचन देणार असतो. तर आता कुणालच्या आईची मालिकेत एंट्री कशी होणार आणि त्यानंतर अर्जुन चैतन्य सायलीची त्यांच्याशी भेट कशी होणार आणि चैतन्यसमोर साक्षी आणि कुणालचं प्रेम प्रकरण कसं येणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे सायली मात्र तोच सतत मूर्खपणा करत चाललेली असते आणि तो ती अर्जुनची समजूत घालत त्याला म्हणायला लागते की सर, तुमचा राग जर आता शांत झाला असेल तर मला चैतन्य भाऊजींच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. म्हणजे मला असं वाटतं की जर त्या दोघांचं प्रेम खरं असेल तर आपण ते स्वीकारायला पाहिजे. मला मान्य आहे की ते साक्षीच्या जाळ्यात अडकले आहेत, परंतु कदाचित मला एका मनाने असंही वाटतं आहे की खरंच साक्षीचे जर मनापासून त्यांच्यावरती प्रेम असेल तर. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही चुकीच्या डायरेक्शनने विचार करताय मिसेस सायली, कारण ती साक्षी आणि महिपती शिकरे फक्त स्वतःचा फायदा बघतात, ते कधीच कोणाचे होऊ शकत नाहीत आणि हे सर्व काही सत्य मला कुणालमुळेच समजलं आहे. आपण आता त्याला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी तो समजून घेण्याच्या मनस्थितीतच नाहीये आणि मला असं वाटतं की आपण हा टॉपिक आता इथेच बंद करायला हवा आहे. तर सायली अर्जुनला म्हणते, परंतु प्रयत्न बघून करायला काय हरकत आहे सर, आत्ताही चैतन्य सरांचा राग शांत झाला असेल ना. परंतु अर्जुन सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की चैतन्य साक्षीच्या प्रेमात पूर्णपणे आंधळा झाला आहे आणि तो तिच्या डोक्याने विचार करतो आहे, त्यामुळे तो आपल्याशी संबंध तोडलेच आहेत, तर त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न आपण का आणि कशासाठी करायचा. अर्जुन परत एकदा कुणालची हकीकत सायलीला सांगतो आणि म्हणायला लागतो, कुणालने सुद्धा हाच मूर्खपणा केला, एका मुलीच्या प्रेमामध्ये पुरता बुडाला होता आणि ती मुलगी त्याला फसवून कायमची निघून गेली आणि हा मात्र तिचा कायम विचार करत राहिला आणि तिची वाट पाहत राहिला. परंतु प्रेमात आपली फसवणूक झाल्याने कुणालने खूप मोठं पाऊल उचललं आणि स्वतःहूनच आत्महत्या केली. परंतु कुणालने त्याच्या आईचा कधीही विचार नाही केला. आपण गेल्यानंतर आपल्या आईची मदत कोण करणार, आपल्या आईला सोबत कोण असणार हा विचार त्याच्या मनातही नाही आला. तसंच चैतन्याची आता तीच सिच्युएशन आहे, तो फक्त त्या साक्षीच्या डोक्याने विचार करतो आहे.
परंतु त्याला हेच माहीत नाही आहे की आपलीच माणसं आपल्यापासून दुरावली तर पुढे जाऊन आपण काय करणार आहोत. आणि मला हे चांगलंच माहीत आहे की फक्त मधुभाऊंची केसमधून बाहेर पडण्यासाठी तो साक्षी आणि महिपती चैतन्याचा वापर करून घेत आहे आणि त्याला हे सत्य जेव्हा कळेल ना तो पूर्णपणे तुटलेला असेल. तेव्हा सायली म्हणते, हेच तर सर आपल्याला चैतन्य सरांना मोठं पाऊल उचलण्यापासून आत्ताच थांबवायला हवं आहे. परंतु अर्जुन म्हणतो, माझ्यासाठी हा टॉपिक इथेच बंद झाला आहे आणि परत हा टॉपिक माझ्याकडे काढू नका, असं म्हणून रागानेच अर्जुन तेथून निघून जातो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सायली देवी आईची पूजा करते आणि देवी आईला साकडं घालत म्हणायला लागते की चैतन्य भाऊजी आणि अर्जुन सर दोघेही त्यांच्या जागी बरोबर आहेत, परंतु चैतन्य भाऊजीला त्या साक्षीचा खरा चेहरा दिसायला पाहिजे आहे आणि त्यासाठी आमच्यासमोर त्या साक्षीचा कोणता ना कोणता पुरावा आम्हाला मिळू दे, जेणेकरून तो पुरावा मी चैतन्य भाऊजीला दाखवून त्यांचे डोळे उघडू शकतो आणि नीच कपटी साक्षी आणि तिच्या वडिलांचा चेहरा त्यांच्यासमोर घेऊन येऊ शकतो आणि त्यानंतर अर्जुन आणि सरांची परत एकदा मैत्री होईल. देवी आई त्यांना एकत्र आणण्यासाठी मला बळ दे, असं म्हणून सायली देवी आईची पूजा करते आणि त्यानंतर अर्जुनसोबत ऑफिसमध्ये गेलेली असते. तर ऑफिसमध्ये गेल्यानंतर अर्जुन आता चैतन्याचा पुरता विचार करणं बंद केलेलं असतं. एकतर अर्जुनला प्रतापला कसं सोडवायचं याचं खूप टेन्शन आलेलं असतं आणि त्याचसाठी अर्जुन पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच दिवशी चैतन्य आणि साक्षी दोघेही फिरायला गेलेले असतात. जेव्हा साक्षी आणि चैतन्य एका ठिकाणी गाडीमध्ये असतात आणि ते एकमेकांशी गप्पा मारत असतात, त्याचवेळी नियतीने तिथेच खूप मोठा चमत्कार घडवून आणलेला असतो. कारण नेमकं साक्षी आणि चैतन्यला कुणालच्या आईने एकत्र पाहिलेलं असतं आणि कुणालच्या आईसमोर भूतकाळातील दृश्य उभा राहिलेले असतात आणि कुणालच्या आईला अचानकपणे आठवायला लागतं की आपल्या कुणालने याच मुलीचा फोटो आपल्या घरी ठेवला आहे आणि आपला कुणाल याच मुलीमुळे मेला आहे, त्याने स्वतःहून आत्महत्या केली हे फक्त आणि फक्त या मुलीच्या पायी. परंतु तिथे कुणालच्या आईला एक गोष्ट समजत नसते की ज्या मुलीने आपल्या मुलाला फसवलं त्याच मुलीसोबत हा चैतन्य नक्की करतो काय आहे. तर कुणालची आई आता रोड क्रॉस करून चैतन्य आणि साक्षीकडे येणार इतक्यातच साक्षी गाडी घेऊन जाते. तेव्हा कुणालची आई त्यांचा पाठलाग करण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु काही केल्या साक्षी त्या कुणालच्या आईच्या हातीत सापडत नाही. तर जेव्हा साक्षीला कुणालच्या आईने पाहिलेलं असतं तेव्हा कुणालच्या आठवणीमध्ये त्याची आई रडायला लागलेली असते आणि माझा कुणाल ज्यामुळे मुले मेला त्या मुलीला मी साधी शिक्षाही देऊ शकत नाही आणि तिला जाबही विचारू शकत नाही असं म्हणून स्वतःलाच दोष द्यायला लागलेले असते. तर रस्त्याने जात असतानाच अर्जुन आणि सायली पाठीमागून ऑफिसमधून घरी यायला निघालेले असतात. त्याचवेळी अचानकपणे कुणालची आई तिथे रस्त्याच्या मध्येच बेशुद्ध पडते. तर अर्जुन पटकन कार थांबवतो आणि अर्जुन सायलीच्या नेमकं गाडीच्या बाजूलाच कुणालची आई बेशुद्ध पडलेली असते. तर सायली मग अर्जुनला म्हणायला लागते की ते कोणीतरी बेशुद्ध पडलं आहे सर, आपल्याला पाहायला हवं आहे. तेव्हा अर्जुन आणि सायली पटकन उतरतात आणि जेव्हा अर्जुन त्या बाईला पलटी करून पाहतो तर त्याला खूप मोठा धक्काच बसतो आणि अर्जुन धक्क्याने खाली बसतो. तेव्हा सायली म्हणायला लागते, सर काय झालं तुम्हाला, या कोण आहेत, तुम्ही ओळखता का यांना? तेव्हा अर्जुनच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात आणि अर्जुन म्हणायला लागतो, मिसेस सायली ह्याच तर कुणालची आई आहे, परंतु मावशीला अचानक काय झालं आहे आणि ती अशी इथे कशी काय येऊन पोहोचली? तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात. तर काही वेळानंतर त्यांना शुद्ध आलेली असते, परंतु त्यांची कंडिशन खूपच नाजूक असते, कारण जेव्हा साक्षीला त्यांनी पाहिलेलं असतं तेव्हा त्याचा धसका त्यांनी घेतलेला असतो आणि त्याच विचारांमुळे त्यांना भुवळ आलेली असते. तर काही वेळानंतर अर्जुन आणि सायली डॉक्टरांची परमिशन घेतात आणि त्यांना भेटायला गेलेले असतात. तर अर्जुन त्यांची विचारपूस करत असतो. तेव्हा त्यांना काहीतरी बोलायचं असल्याचं सायली अर्जुनला सांगते आणि म्हणायला लागते, कदाचित यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे सर. तेव्हा अर्जुन त्यांच्या कडेलाच बसून राहिलेला असतो. तर अर्जुन त्यांना म्हणायला लागतो, मावशी तू इथे कशी काय येऊन पोहोचलीस आणि तुला अचानकपणे बेशुद्ध कशी काय पडलीस? मला माहिती आहे की तू एकटी राहतेस, परंतु मी तुला हजार वेळा सांगितलं आहे की तुला कोणत्या गोष्टीची जर गरज भासली तर तू मला आवर्जून फोन करून सांगत जा. अशी एकटी ही कुठेही बाहेर नको पडत जाऊस. इतक्यातच तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर अर्जुनला सांगायला लागतात की यांची कंडिशन खरंच खूप नाजूक आहे, यांनी कोणत्या तरी गोष्टीचा धसका घेतला आहे आणि त्याचाच विचार करून यांची आता ही अवस्था झाली आहे. परंतु जर या विचारातून आणि या धक्क्यातून लवकरात लवकर बाहेर नाही पडल्या तर या कोमात सुद्धा जाण्याची शक्यता आहे. तेव्हा अर्जुन खूपच घाबरतो. तर सायली म्हणायला लागते, अर्जुन सर तुम्ही एवढे प्रश्न त्यांना विचारत आहात, परंतु त्यांना काय सांगायचं आहे हे एकदा विचारून तर बघा ना. तेव्हा अर्जुन पटकन खाली वाकतो आणि त्यांना बोलण्यासाठी सांगतो. तेव्हा कुणालची आई हातवारे करून अर्जुनशी बोलत म्हणायला हळूच म्हणायला लागते की कुणाल. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, कुणालचं काय झालं आहे, तुला त्याची आठवण येते आहे का मावशी? तेव्हा पुढे कुणालची आई म्हणायला लागते की एक मुलगी त्याला फसवलं आणि ती हात करत असते. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की ज्या मुलीने कुणालला फसवलं आहे त्या मुलीलाच मावशीने पाहिलं आहे. तेव्हा अर्जुन विचारतो की तीच मुलगी होती का जिला तू पाहिलं आहे? तेव्हा कुणालची आई मान हलवून हो म्हणते. तर अर्जुन म्हणायला लागतो, मिसेस सायली, कुणालला ज्या मुलीने फसवलं होतं ना आणि जिच्यामुळे कुणाल या जगातून कायमचा निघून गेला त्या मुलीला मावशीने पाहिलं आहे आणि कदाचित याचाच तिने धक्का घेतला असेल. तेव्हा सायली म्हणायला लागते अर्जुनला, परंतु सर आपण आता काय करू शकतो? खरं तर त्यांना यांनी पाहिलं आहे ना, परंतु ती मुलगी कोण आहे, कुठे राहते, तिचं नाव काय, हे सर्व काही आपल्याला माहिती नाही. तेव्हा कुणालची आई परत एकदा अर्जुनला हातवारी करत असते. तेव्हा अर्जुन त्यांच्या जवळ जातो आणि म्हणायला लागतो, तुला काही माहिती आहे का? तेव्हा कुणालच्या आईच्या जवळ जाता क्षणी कुणालची आई म्हणत असते घरी. हा शब्द ऐकताच अर्जुनच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, घरी घरी काही पुरावे आहेत का, म्हणजे तिचा फोटो वगैरे ॲड्रेस काही? तेव्हा कुणालची आई मान हलवते आणि अर्जुनला इशारा देते. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, चला मिसेस सायली, आता आपण डायरेक्ट कुणालच्या घरी जायचं आहे. ज्या मुलीने माझ्या मित्राची फसवणूक केली आणि त्याला आत्महत्या करून या जगातून कायमचं निघून जाण्यासाठी भाग पाडलं, तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा दिल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही. तेव्हा अर्जुन कुणालच्या आईचा हात हातात घेतो आणि त्यांना वचन देत म्हणायला लागतो की मावशी, खरंच thank you, आज तुझ्यामुळे आपल्या कुणालला जिच्यामुळे जीव द्यावा लागला आता तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा तर मी मिळवून देणारच, माझ्यावरती विश्वास ठेव. असं म्हणून अर्जुन जेव्हा कुणालच्या घरी गेलेला असतो तेव्हा सर्व ठिकाणी अर्जुन आणि सायली शोधाशोध करत असतात, परंतु कपाटातून एक फाईल पडते आणि ती कुणालच्या कॉलेजची फाईल असते. जेव्हा अर्जुन ती फाईल उघडून पाहतो तर त्याचवेळी अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या फाईलमध्ये कुणालचा साक्षीसोबतचा फोटो असतो. अर्जुनच्या हातातून धक्क्याने ती फाईल खाली पडते. तेव्हा ती सायली फाईल उचलते आणि पाहते तर सायलीला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर सायली म्हणायला लागते, म्हणजे अर्जुन सर, या साक्षीने फक्त चैतन्य भाऊजीची नाही तर कुणाल भाऊजींची सुद्धा फसवणूक केली आहे. हे सर्व काही लवकरात लवकर थांबवावं लागेल सर, आपल्याला चैतन्य सरांना हे सर्व काही पुरावे द्यावे लागते. खूप काही अघटित घडून बसण्याआधी आपल्याला मोठं पाऊल उचलावं लागेल सर. चला आपण आत्ताच्या आत्ता जाऊयात आणि चैतन्य भाऊजींचे डोळे उघडूयात. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही मिसेस सायली, चैतन्य त्या खोटारड्या आणि खुनी मुलीसाठी मला घरातून धक्के मारून हाकलवून लावलं, त्यानंतर ऑफिसमध्ये खूप मोठा तमाशा केला, माझ्यासोबतचे कायमचे संबंध ठेवले, माझ्यावरती अविश्वास दाखवला. आता चैतन्यला जे काही पुरावे आहेत ना ते मी कोर्टात दाखवणार, त्याचे डोळे डोळे तिथेच उघडवणार. कारण घरी जाऊन जर आपण त्याला हे समजवण्याचा प्रयत्न केला तर तो ती साक्षी परत काहीतरी तमाशा करेल आणि हातापाया पडत चैतन्याचं माइंड चेंज करेल आणि मला असं अजिबात होऊ द्यायचं नाही. आता साक्षीवरती डायरेक्ट कोर्टात बॉम्ब पाडायचा, तिला कोणतंही पाऊल उचलायला आलंच नाही पाहिजे. तर आता अर्जुन आणि सायलीला कुणालच्या मृत्यूला जबाबदार असणारी साक्षीचा होती आणि आता चैतन्याची फसवणूक करणारी सुद्धा साक्षीच आहे हे सत्य समजल्यानंतर अर्जुन आता कोर्टात ते पुरावे सादर करून चैतन्याचे कसे डोळे उघडवणार आणि त्यानंतर साक्षी आणि महिपतीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी देणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार.